तुम्हाला पण ब्लिच करायचं आहे, पण पार्लरला जाऊन पैसे खर्च करण्याची अजिबात इच्छा नाहीये आणि घरच्या घरी ब्लीच कसं करायचं हे तुम्हाला माहीत नाहीये, मग काळजी करू नका, आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे. सगळ्यात आधी आपण काय जाणून घेणार आहोत तर ब्लीच म्हणजे नेमकं काय आणि त्याचा उपयोग काय होतो. तर ब्लीचला ब्लीचिंग एजंट म्हणून सुद्धा ओळखलं जातं, जे एक प्रकारचं केमिकल असतं. आता ह्याचा वापर हा मुख्यतः चेहऱ्यावरील केसांचा रंग हलका करण्यासाठी, त्वचा स्वच्छ करण्यासाठी आणि चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी केला जातो. या पूर्ण प्रोसेसला ब्लीचिंग असं म्हटलं जातं. आता ब्लीचचे ना मुख्य स्वरूपात दोन प्रकार तुम्हाला आढळतील, पावडर bleach आणि क्रीम bleach. आता यात नेमका काय फरक आहे तेही जाणून घेऊयात. पावडर bleach हे bleach पावडरच्या रूपात अवेलेबल असतं. हे खूपच परिणामकारक असतं. हे कपड्यांवरील डाग घालवण्यासाठी आणि दुर्गंधी दूर करण्यासाठी वापरलं जातं. ह्याचा वापर आपण चेहऱ्यावर करत नाही. क्रीम bleach, आता या ब्लीचचा वापर आपण त्वचेवरती करतो. जास्त करून महिला किंवा मुली फेशियल आधी ब्लीच करणं पसंत करतात. यामुळे काय होतं तर चेहऱ्याचा ग्लो अजूनच वाढतो. काही जणी हाताला वॅक्स करण्याऐवजी ब्लीच करून घेतात. थ्रेडिंग ज्यांच्या नाजूक त्वचेला जमत नाही त्यांनी अप्पर लिप्स किंवा हातावरील वॅक्ससाठी ब्लीचचा पर्याय निवडायला हरकत नसते, पण हे करण्याआधी पॅच टेस्ट करून बघणं सुद्धा गरजेचं ठरतं. आता जाणून घेऊयात की ब्लीच लावण्याचे फायदे काय काय असतात. तर सगळ्यात आधी चेहऱ्यावर इन्स्टंट ग्लो येतो, डेड स्किनची सफाई होऊन जाते, डागांपासून सुटका होते, चेहऱ्यावरचे जे बारीक केस आहेत ना ते लपले जातात. आता येऊयात मुद्द्यावर. जर घरच्या घरी natural bleach करायचंय तर कोणते घरगुती उपाय करायचे? नंबर वन, लिंबू आणि मध. तसं पाहता लिंबाला नैसर्गिक bleach म्हणून ओळखलं जातं. लिंबाचा रस आणि मध हे समप्रमाणात घ्या आणि त्याची पेस्ट बनवा. ही पेस्ट चेहऱ्यावरती अप्लाय करा, पंधरा मिनिटांनंतर सुकू द्या आणि नंतर कोमट पाण्याने धुवून घ्या. आठवड्यातून किम कमीत कमी एक ते दोन वेळा तुम्ही याचा वापर करू शकता. तुम्हाला लवकरच तुमच्या चेहऱ्यावर फरक जाणवू लागेल आणि तुम्हाला इतर कोणत्या ब्लीचची गरजही पडणार नाही. दुसरं, टोमॅटो. टोमॅटोमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, जे तुमच्या त्वचेसाठी उत्तम मानलं जातं. टोमॅटोचा bleach म्हणून वापर करण्याआधी टोमॅटो कापून घ्या आणि तो वाटून घ्या आणि त्यातील बिया काढण्यासाठी गाळणीचा तुम्हाला वापर करायचा आहे. मग त्या ज्यूसमध्ये एक चमचा दही चांगलं मिक्स करून घ्या. आता हे टोमॅटो bleach चेहऱ्यावरती अप्लाय करा आणि सुकेपर्यंत थांबा. नंतर कोमट पाण्याने चेहरा वॉश करून घ्या. पंधरा दिवसातून एकदा हा उपाय करू शकता. तिसरं, संत्र्याच्या सालीचं bleach. आता संत्र्यामध्ये ब्लीचचे सर्व गुण असतात, त्यामुळे ब्लिचिंगसाठी संत्र्याचा सालीचा जो उपयोग आहे तो नक्की करा. सर्वात आधी संत्र्याचं साल उन्हात सुकवून घ्या, कडक झाल्यावरती ते मिक्सरमध्ये वाटून घ्या आणि त्याची पावडर करून घ्या. आता या पावडरमध्ये मध आणि गुलाब पाणी मिक्स करून bleach म्हणून चेहऱ्यावरती अप्लाय करा. चेहरा तुमचा जेव्हा सुकेल तेव्हा थंड पाण्याने धुवून घ्या. ह्यामुळे तुमची त्वचा हेल्दी राहील, तसंच चेहऱ्यावरील बारीक केसही लपले जातील आणि नाहीसे होण्यासाठी लवकर मदत होईल. अशा पद्धतीने कमी खर्चात घरगुती उपायाने सुद्धा तुम्ही घरच्या घरी ब्लीच करू शकता, ज्यामुळे तुमचा चेहराही सुंदर राहील आणि तुम्हाला कोणत्याही साईड इफेक्ट्स होण्याची भीती सुद्धा राहणार नाही. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला असेच अमेझिंग व्हिडिओज पाहायला आवडतील. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.